ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिस नोरोन्हाने गोळ्या घातल्यात. या हल्ल्यात घोसाळकर यांचा मृत्यू झालाय. पण मॉरिस नोरोन्हा होता तरी कोण, जाणून घेऊयात. मॉरिस नोरोन्हा हा बोरिवलीच्याच IC कॉलनीचा रहिवासी, बिझनेसमॅन आणि समाजसेवक अशी त्याची ओळख होती. मॉरिसने अमेरिका आणि दुबईत काम केलं होतं. बोरिवलीत स्वतःचा व्यवसाय करत होता. कोरोना काळात मॉरिसने मोफत अन्न वाटप केलं होतं. लोकांना खूप मदत केली होती. अनेक रिक्षांवर मॉरिसचे फोटो झळकले होते. मीडियामधूनही मॉरिसला प्रसिद्धी मिळाली होती. या कार्याची दखल घेत तत्कालीन राज्यपालांनी त्याचा गौरव केला होता. नोरोन्हाला संपूर्ण भागात morris bhai म्हणून ओळखलं जात होतं. आगामी पालिका निवडणुकीसाठी मॉरिस तयारी करत होता. मॉरिस कुठल्याही पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता नव्हता. घोसाळकरांच्या वॉर्डमधून मॉरिसने निवडणुकीसाठी तयारी केली होती. 2022 साली मॉरिसला अटक झाली होती. एका महिलेवर बलात्कार केल्याचा आणि 88 लाख रुपयाची खंडणी गोळा केल्याचा आरोप त्याच्यावर होता. पण घोसाळकरांनीच त्या महिलेला खोटी तक्रार करायला लावली होती असं सांगितलं जातंय. घोसाळकरांनी त्या महिलेला 70 लाख रुपयाचा आमिष दाखवलं होतं. त्यापैकी 10 लाख रुपये दिले होते, तर बाकीचे पैसे मॉरिसकडून घे असे घोसाळकरांनी त्या महिलेला सांगितलं. तब्बल 1.5 वर्ष मॉरिस तुरुंगात होता. पण काही दिवसांपूर्वी जामिनावर मॉरिसची सुटका झाली होती. निवडणूक लढण्यावरून घोसाळकर आणि मॉरिसमध्ये वाद होता. 8 फेब्रुवारीला घोसाळकर यांनी नोरोन्हाच्या ऑफिसमध्ये भेट घेतली. या भेटीत दोघांनी आपलं जुनं वैर संपलं अशी घोषणा घोसाळकर यांनी केली. हे लाईव्ह संपताच नोरोन्हाने घोसाळकरांवर गोळ्या झाडल्या आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.